Milk to meal zero waste cooking try केली. स्वागत आहे तुमचं माझ्या या मिनी व्लॉगमध्ये. सुरुवात केली गरम दुधात विनेगर टाकून फ्रेश paneer बनवून. त्यातून लगेच एक क्विक paneer burji तयार केली. फाटलेल्या दुधाचं पाणी वाया जाऊ दिले नाही. उकडलेली डाळ फोडणीला घालताना ह्या पाण्याचा वापर केला आणि रेडी झाली फ्लेवर्ड डाळ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याच पाण्याने मी चपातीचं पीठ मळून घेतलं आणि ते 10 ते 15 मिनटं असेच ठेवून दिले. चपाती लाटून आणि भाजून घेतली आणि सॉफ्ट सॉफ्ट चपाती तयार झाली. चला पुन्हा भेटूया नवीन मिनी व्लॉगमध्ये.